नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत बेसनचं पिठलं कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम वाटण बनवून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेऊ. 1 चमचा जिरे टाकून घेऊ. 1 चमचा ओवा टाकून घेऊ. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊ. आपले वाटण तयार आहे. आता पिठलं बनवायला घेऊ. गॅसवर एक कढई ठेवू. कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊ. 1 चमचा जिरे घालून घेऊ. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. बारीक केलेले वाटण घालून घेऊ. लसूण, जिरे, हिरव्या मिरचीचे वाटण घालून घेतलेले आहे. त्याला चांगले परतून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये 1 चमचा हळद घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेऊ. आणखीन अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. आता पाण्याला उकळी काढून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता मी 1 वाटी बेसन घेतलेले आहे. एका हाताने बेसन टाकायचे आहे आणि एका हाताने पीठ हलवून घ्यायचे आहे. पीठ वैरायचे आहे. सर्व बेसन टाकून घेऊ व त्याला चांगले मिक्स करून घेऊ.
पिठातील सर्व गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आता या झाऱ्याच्या साहाय्याने सर्व गाठी फोडून घेऊ. एकसारखे हलवत गाठी फोडून घ्यायच्या आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता आपले पिठलं शिजलेलं आहे, त्याला चांगले हलवून घेऊ. आपल्या पिठल्याला वरती शाई आलेली आहे. आपलं पिठलं शिजलेलं आहे. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ. त्याला थोडे मिक्स करून घेऊ. आपलं झणझणीत बेसनचं पिठलं तयार आहे.